आज मी तुम्हाला एक धोकादायक खड्डा दाखवणार आहे. हा जर तुम्ही पाहिला, हा खड्डा किती भयानक आहे. वसईच्या ज्या एव्हरशाईन सिटी सिग्नल क्रॉस केल्यानंतर हा खड्डा आहे. तुम्ही जर बघितलं, याची जर तुम्ही डेप्थ बघितली तर जवळपास पाच ते सहा इंच ही डेप्थ आहे आणि जोरदार गाडी जर तिकडून आली तर हे लोखंडाच्या जाळ्या आहेत, हे तुमचा टायर फाटू शकतं किंवा आणखीन मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. Vasai-Virar परिसरात एकीकडे खड्डे बुजवले जात नाही, परंतु हे जर तुम्ही पाहिलं म्हणजे तिकडून सिग्नलवरून सुसाट गाडी सुटली तर या खड्ड्यांचं काय होईल आणि जर एखादा मोटरसायकलवर पडला किंवा एखादा फोर व्हीलर पडला त्याला जबाबदार कोण? Vasai-Virar परिसरात एकीकडे खड्डे बुजवायला उशिरा का होईना सुरुवात झाली आहे, सहा महिने लेट खड्डे बुजवले जातात, परंतु या खड्ड्याकडे दुर्लक्ष का केलं जात आहे? का हा खड्डा Vasai-Virar शहर मालिका महापालिकेअंतर्गत येत नाही का? ज्या गाड्या तुम्ही बघता त्या गाड्यांना बाहेरून फिरून जावं लागतंय. तो लोखंडाचा एक रॉड जर कोणाच्या टायरला लागला तर टायर फुटेल आणि मोठा अपघात इथे होईल. परंतु प्रशासन अजूनही झोपेत आहे. पहा कशा प्रकारे अक्षरशः इकडे हाल आहेत आणि या रस्त्यावरून सगळे लोकप्रतिनिधी जातात, आमदार लोक जातात, खासदार लोक जातात, परंतु ह्या खड्डा किंवा हे कोणाला दिसत नाही का? आमचं म्हणणं आहे की कोणाचा तरी जीव जाण्याआधी तुम्ही याला जे आहे की रिपेअरिंग केलं पाहिजे. गाड्या फिरून जातात. तुम्ही जर पाहिलं तर ही लोखंडी सळी जर पाहिली तर कशा प्रकारे वर येते. हे जर बघितलं तुम्ही, हा पूर्ण लोखंडाचा रॉड आहे, हा देखील तुम्ही बघू शकता. म्हणजे महापालिका कोणाचा जीव गेल्यावर त्यांना जाग येणार का, हा सवाल आता उपस्थित झालेला आहे. असो, आता तरी तुम्ही लक्ष द्या, जे की जेणेकरून कोणाचा जीव जाणार नाही. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.